श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे शेहेचाळीस, तुझे निरंतर चित्र काढतो. जय गजानन. गजानन महाराजांविषयी भक्तांना आलेले विविध अनुभव वाचित असताना मला गजानन महाराजांविषयी जे अनुभव आलेत ते मी लोकांना कथन करावेत असं राहून राहून वाटत होतं, पण सांगावे की न सांगावे या संभ्रमात होतो. लोकांना ती आत्मप्रौढी वाटायला नको अशी एक भावना मनात डोकावत होती. पण अशातच एक लेख वाचण्यात आला. लेखाचं शीर्षक होतं, आपण आपले अनुभव लोकांना का सांगावेत. त्यातील मुद्दे मनाला पटलेत. आत्मप्रौढी मिळवण्यासाठी किंवा आपल्या अहंकाराला खत पाणी मिळत असेल तर तो अनुभव न सांगितलेला बरा. मात्र आपलं भलं झालं तसं जगाचंही भलं व्हावं, लोकांनी सुमार्गी वळावं या भावनेनं आपला अनुभव समविचारी भक्तांना सांगायला काहीच हरकत नाही. बस याच भावनेतून हा लेख प्रपंच करण्याचं ठरविलं. गजानन विजय ग्रंथाची आज माझ्याकडून महाराजांनी शेकडो पारायणं करून घेतली आहेत. पण हे खरं असलं तरीही मला वाटतं मी केलेल्या अगदी पहिल्याच पारायणात महाराजांमधील चुंबकीय तत्वांनी मला असं आकर्षित करून घेतलं ना की त्या पहिल्याच पारायणात मी महाराजांचा होऊन गेलो. एकोणीसशे सत्त्याऐंशीची ही गोष्ट. इकडे तिकडे भटकंती करणारं माझं तरुण वय, आयुष्याची निश्चित दिशा ठरायची होती. नाही म्हणायला अभिनवमध्ये पुण्यात माझं चित्रकलेचं शिक्षण सुरू झालं होतं. याला थोडी पार्श्वभूमी अशी होती की दहा वर्षांचा असताना मला म्हणजे या प्रकाश पाटणकरला पुणे सकाळतर्फे झालेल्या बालचित्रकार स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळालं होतं. मला चित्रकलेची मुळात आवड होती म्हणून तिथे प्रवेश घेतला होता, पण नाममात्रच. क्वचितच कॉलेजात कधी हजेरी लागणार. असाच एकदा कॉलेजला हजर असताना आमच्या शिक्षकांनी मला सांगितलं, प्रकाश, उद्या विद्यालयात एक इंडिया टुडेचा जुना अंक घेऊन ये. तसं तर आपल्याला बरेच अंक हवे आहेत, पण निदान एखादा जरी मिळाला ना तर घेऊन ये. या अंकातील चांगले फोटोग्राफ्स अथवा तत्सम काही पानं आम्हाला फाडून चिटकवणे, रेफर करणे अशासाठी कामाची असायची. आमच्या ओळखीत असा अंक येतो याची मला माहिती नव्हती, त्यामुळे रद्दीच्या दुकानात हा अंक शोधावा लागणार हे मी मनाशी ठरवलं होतं.
त्या सकाळी मी घरी परतलो. तरुण वयातील काही स्वाभाविक प्रश्न माझ्याही मनात घर करून होते. आयुष्यात पुढे काय करणार, नोकरीचं काय, घरची जबाबदारी वगैरे वगैरे. काय करावं या विवंचनेतच असताना माझ्या बहिणीने अचानक सुचवलं, अरे शेगावच्या गजानन महाराजांवरील पोथी आहे, श्री गजानन विजय, ती पोथी वाच. मी असं ऐकलंय की प्रापंचिक आणि पारमार्थिक दोन्ही आघाड्यांवर ती पोथी भक्ताला सांभाळून घेते. अर्थात जर मनापासून वाचली तर. का कुणास ठाऊक, पण त्या दिवशी माझ्या मनानं ठरवलं की आज ही पोथी वाचायचीच. त्या पोथीची लांबी, लागणारा वेळ, ओव्यांची संख्या वगैरे गोष्टी डोक्याला शिवल्याच नाहीत. बहीण म्हणते आहे, गजानन महाराज आपलं भलंच करतील. या विचारानं माझं पहिलं पारायण सुरू झालं. अतिशय मन लावून मी पोथी वाचू लागलो. सवय नसल्याने मला त्या दिवशी खूप वेळ लागला. शिवाय सोबत चिंतन सुरू असल्याने मनाला बुद्धिनिष्ठा प्रश्न सतावीत होते. वाळल्या वृक्षाला पालवी, कोरड्या ठणठणीत विहिरीला क्षणात पाणी, सारच विस्मयकारक वाटत होतं. खूप वेळ झाला वाचन सुरू होतं. अंधाराची जाणीव झाली आणि एक प्रश्न मनाला सतावू लागला. इंडिया टुडेचा अंक तो आणायचा आहे. रद्दीची दुकानं बंद होतील का? अंक न आणता आला तर सरांना काय वाटेल वगैरे. आता नकळतच वाचनाची गती वाढली. पारायण पूर्ण झालं तेव्हा संध्याकाळ सरत आली होती. मी महाराजांची आरती केली आणि कुणीतरी त्या अंधारात बाहेरून आवाज दिला, प्रकाश! एरवी फारसा न येणारा एक मित्र दारात उभा होता. त्यानं मला विचारलं, रद्दीच्या दुकानात चलतोस का रे? मला रद्दी विकायची आहे. ते ऐकून मी आनंदलो. त्याला माझं आनंदाचं कारण सांगितलं. त्यावर तो बोलला, मला अचानक वाटलं की तुला सोबत न्यावं. हे बघ काय आहे. असं बोलून त्याच्याजवळील लहान पोतं त्याने जमिनीवर रिकामं केलं. आमच्या त्या लहान खोलीतील फरशीवर सगळीकडे इंडिया टुडेचे अंक पसरले होते. चित्रकलेच्या क्षेत्रात स्वतःची प्रगती व्हावी यासाठी माझी धडपड सुरू होती. आमचं घर लहान असल्याने कॅनव्हास पेंटिंगसाठी माझ्यासमोर जागेचा प्रश्न होता. पण त्या दिवशी पहिल्या पारायणानंतर महाराजांनी जणू पुढील मदतीचा संकेतच दिला.
श्रीकांत भावे म्हणून माझा एक मित्र मला म्हणाला, अरे मी आणि माझी बायको आम्ही दिवसभर नोकरीच्या निमित्ताने बाहेर असतो, घरी वडील असतात, पण त्यांचा त्रास तुला होण्याचं कारण नाही. सहाव्या मजल्यावर फ्लॅट आहे एवढं मात्र आहे, तू तिथे पेंटिंग्स करू शकतोस. आमच्या घराजवळच चित्रकार अरुण फडणीस राहायचे. मला त्यांचं काम जवळून पाहण्याची संधी मिळाली. ते सुंदर चित्र काढायचे. त्यांचं काम पाहूनच मी शिकलो. एकोणीसशे ब्याण्णव साली भावेच्या त्या सहाव्या मजल्यावर मी अक्कलकोट स्वामींच्या पासपोर्ट आकाराच्या फोटोवरून एक मोठा त्रेचाळीस आकाराचा फोटो तयार केला. ते चित्र साधारण बऱ्यापैकी जमलं, पण स्वामींच्या त्या फोटोकडे पाहताना मला मध्येच गोंदवलेकर महाराज, कधी साईबाबा तर कधी गजानन महाराज दिसू लागलेत. एकतत्वाचा अनुभव आला. सर्वप्रथम स्वामींचं ते चित्र काढल्यानंतर माझ्या आयुष्यातील एक गोष्ट निश्चित झाली, ती म्हणजे मी चित्रकार होणार आणि मुख्यत्वे सर्व संतांचीच चित्रे माझ्या हातून तयार होणार. एकोणीसशे त्र्याण्णव साली मला गुळवणी महाराज आणि कवीश्वर शास्त्री यांचं एक चित्र काढण्याचा एक योग आला. ते चित्र फडणीसांनी वाखणलं. तेथून सातत्याने सर्व संतांच्या कृपेने प्रगतीच होत गेली. आज नर्मदा परिक्रमेच्या संदर्भात ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं, ज्यांच्यावर नर्मदा मैयाची असीम कृपा आहे, त्या प्रतिभाताई चितळे त्या काळात केव्हा तरी एकदा घरी आल्या होत्या. मी काढलेली चित्र पाहून त्या उद्गारल्यात. या सर्व चित्रांमध्ये अनुभव डोकवतोय. ही पाहण्याची नाहीत, अनुभवायची चित्र आहेत. हे संत दर्शन आहे. त्यांचं ते बोलणं आजही माझ्या स्मरणात आहे. खूपशा संतांची चित्र त्या संतांच्या कृपेनेच माझ्याकडून चितारल्या गेलीत. या निमित्ताने या संतभूमीतील अनेक संतांचा परिचय झाला. संत साहित्याचा सहवास घडला. अनेक सत्पुरुषांना भेटण्याचा योग चालून आला. एकदा मला वाटतं साधारण दोन हजारच्या सुमारातील गोष्ट असावी, असेच एक सत्पुरुष भेटलेत. सहज बोलण्याच्या ओघात मी म्हटलं सहज बोलण्याच्या ओघात मी म्हटलं संतांची चित्र काढण्याच्या माध्यमातून संत सहवासात राहण्याचा प्रयत्न करतो आहे. संत कनवाळू आहेत, सहज कृपा करतात असं म्हणतात. यावर ते म्हणाले, संत कृपा आहेच. सहाव्या मजल्यावर जे घडलं ते काय होतं? संत कृपाच.
खरं होतं त्यांचं म्हणणं. वेगवेगळ्या संतांची आजपर्यंत चार पाचशे चित्र काढून झाले. हे सद्गुरूंच्या कृपेशिवाय होणं शक्यच नव्हतं. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची अनेक चित्र तर केवळ गजानन महाराजांच्या कृपाआशीर्वादानेच काढणे मला शक्य झालं. गजानन महाराजांनी ती चित्र काढण्यासाठी कशी प्रेरणा दिली ते सांगण्यापूर्वी थोडं थांबतो आणि नामस्मरण करून घेतो. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे प्रकाश पाटणकर, पुणे यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.